मिरज तालुक्यातील बुधगाव येथील आदर्श महिला ग्रामीण पतसंस्थेची सर्वसाधारण सभा महादेव मंदिर येथे महिलांच्या उपस्थितीत खेळीमेळीत संपन्न झाली. या कार्यक्रम प्रसंगी आदर्श महिला ग्रामीण पतसंस्थेच्या चेअरमन सुनंदा चव्हाण आणि संचालिका यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक शक्तिशील पाटील बोलताना म्हणाले की आदर्श पतसंस्थेनं सभासदांच्या विश्वासावर चांगली कामगिरी नोंदवली आहे. त्याचं श्रेय सभासद आणि सर्व संचालकांचे आहे. यावेळी संस्थेची चांगली कामगिरी दिसून आली आहे. तसेच प्रबोधनकार विजय टेंगले यांनी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेस उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी व्हाईस चेअरमन वंदना पाटील, संचालिका रंजना मुळे, तेजस्वी बंडगर, रागिणी पाटील, ज्योती मोहिते, प्राजक्ता पाटील, वैशाली शिंदे, राजाराम चव्हाण, प्रवीण बंडगर, अजित पाटील, संदीप पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार व्हाईस चेअरमन वंदना पाटील यांनी मानले.